त्यांचे ते तेजस्वी डोळे असं ते वर्णन करतात एका ठिकाणी कुमारभाऊ. त्यांचं ऐकून आम्हाला असं वाटलं की आम्ही जो महाविद्यालयीन शिक्षणामध्ये ठरवलेला वेळ आता आलेली आहे आणि या ठिकाणाहून आता मला कधीच गडचिरोलीमध्ये जायची इच्छा नाही आणि मी मरेपर्यंत या ठिकाणी काम करेल आणि या आदिवासी गोरगरिबांसाठी काम करेल असं ठरवलं मित्रांनो. आणि ते करत असताना तुम्हा सर्वांना माहिती आहे त्यांच्यावर किती वेळा प्राणघातक हल्ले झाले, दाढी उखडण्यात आली, कान निकामी करण्यात आला, त्याचनुसार त्याच पद्धतीने कित्येक वेळा त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला, तरी देखील त्या माणसाने आपल्या आदिवासी समाजासाठी हा भाग सोडला नाही. पत्नी सोडली, घरदार सोडला, संसार सोडला, मात्र आपल्या आदिवासी समाजासाठी शेवटपर्यंत लढत राहिला आणि आपल्यामध्येच गेला आणि आपल्याच पद्धतीने त्याची दफनविधी करण्यात आला. आज एवढा मोठा महान क्रांतिकारक, मी असा अभिमान मानतो का माझ्या वडिलांच्या घरामध्ये त्यांचं आधार कार्ड, मतदान कार्ड आणि रेशन कार्ड त्यांनी गुंजाडी गाव निवडलं आणि माझ्या वडिलांसोबत ते हे झाले. आणि माझे वडील देखील एकोणीसशे बहात्तरपासून श्रमिक संघटनामध्ये पूर्ण वेळ कार्यकर्ता ते काम केलंच, परंतु शहाऐंशी सत्याऐंशीपर्यंत पक्षाचं काम केलं, पण मुलाबाळांचं पालनपोषण करण्यात यावं म्हणून त्यांनी पंधरा वर्ष ऊसतोड काम ऊसतोड काम काम केलं आणि काही काळ पक्षामधून थोडा आराम घेतला. त्यांनी आराम घेतला. मग मी दोन हजार नऊला सभासद झाल्यानंतर त्याची जबाबदारी मी खांद्यावर घेतली आणि आज संपूर्ण तालुक्यात मी काम करत आहे. आज ज्यावेळेस कुमारभाऊची दफनविधी होती त्यावेळेस कुमारभाऊबद्दल बोलायचं सगळे बोलतीलच, त्यांच्यासारखा महाविद्वान माणूस मी आयुष्यात कधी बघितलेला नाही आणि बघणार देखील नाही आहे. आज मी वुमन डेव्हलपमेंट स्टडी नावाची एका दिल्लीच्या संस्थेची एक सर्वे करत होतो. आम्ही कुमारभाऊ मी दोनच जण सर्वे करत होतो. ती संस्था होती सीताराम येचुरींच्या पत्नीची संस्था होती वुमन डेव्हलपमेंट स्टडी. मायग्रंट जे लेबर आहेत, जे स्थलांतरित मजूर आहेत, जे गुजरात सौराष्ट्राला जातात, त्या महिलांचं काय या बाबतीत त्यांचा एक डिटेल सर्वे करून दिल्लीला पाठवायचं होतं. कुमारभाऊ आणि मी स्वतः माझ्या स्प्लेंडर गाडीवर मरोली सुगर, मढी सुगर, बारडोली सुगर, चलतान सुगर आणि सौराष्ट्रपर्यंत सगळीकडे फिरलो. आणि त्यावेळेस तिकडनं परत येत असताना कुकरमुंड्याजवळ आष्ट्या नावाचे एक गाव आहे, त्या ठिकाणी कुमारभाऊ मोटरसायकल चालवत होते, मी मागे बसलेलो होतो. आणि त्या गावात कुमारभाऊने असं ना त्यांना समजलं नाही आणि एका पाईपवर मोटरसायकल चढवली, तर काही लोकांना असं वाटलं की यांनी कोणाला तरी ठोकून दिलं म्हणून एका माणसाने ओरडलं तिकडे. तर आमच्या त्या आष्टी नावाच्या गावामध्ये शंभर एक दगडफेक झाली, शंभर एक लोकांनी कुमारभाऊ माझ्यावर दगडफेक केली, तरी देखील आम्हाला एक दगड लागला नाही. परंतु मी ज्या पद्धतीने कुमारभाऊंना सांगत होतो, कुमारभाऊ असं ब्रेक दाबा, असं क्लच सोडा, असं गाडी चालवा, असं करा, तसं करा, त्या पद्धतीने चालवली. शेवटी एक ज्येष्ठ माणूस मोठा दगड घेऊन उभा होता कुमारभाऊच्या डोक्यावर टाकण्यासाठी. मी म्हटलं थांब, टाकू नको, आधी काय झालं ते ऐकून घे. मी त्याला रोख रोखण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या मनात होतं काही झालं तरी कुमार भाऊला लागू द्यायचं नाही, मला लागला दगड तरी चालेल. मी दगड झेलण्याच्या तयारीमध्ये होतो. शेवटी त्याने तो दगड कुमार भाऊंना सांगला सांगितलं एक लिटर वाढवा. त्याने दगड टाकला, परंतु मोटरसायकलच्या मागे पडला. तरी बी त्यांचं समाधान झालं नाही, तर ते कुमार भाऊच्या गळ्यामध्ये स्वेटर होतं, त्या स्वेटरला एक जण पकडून घेतलं. त्याला ग- गळ्याला असं फास सारखं लागलं. पण मी कुमार भाऊंना सांगितलं, कुमार भाऊचं ते धिप्पाड व्यायामाचे शरीर होतं, कुमार भाऊ जेवढा स्पी स्पीड असेल तेवढा स्पीड वाढवून द्या असं सांगून दिलं. त्या माणसाला आम्ही कित्येक लांबपर्यंत घेऊन गेलो फरफटत. त्याच्यानंतर वसावे सरांच्या घरी जेव्हा पोचलो, कुमारभाऊ काहीच न सांगता बाथरूममध्ये गेले आणि त्या ठिकाणी बाहेर निघाल्यानंतर जोरजोरात हसायला लागले आणि काय म्हणायला लागले, अरे कॉम्रेड अनिल, आपण बिचाऱ्यांचा पाय फोडला, चल म्हणे आता पैसे देऊन येऊ त्यांना. मी म्हटलं कुमारभाऊ आपल्यावर शंभर एक दगडफेक केली आणि कुठं पैसे द्यायला जायचं, आता मारून टाकतील आपल्याला त्या ठिकाणी. अशा बऱ्याच आठवणी कुमारभाऊबद्दलच्या आहेत, पण या ठिकाणी वक्ते बरेच आहेत. आज त्यांच्यासोबत मी देखील संपूर्ण भारतात फिरलो, मला त्यांच्यामुळे संधी मिळाली. पक्षामध्ये सुद्धा नेतृत्व मिळालं. तेलंगणामध्ये जेव्हा शेतमजूर युनियनचं All India Agriculture Workers Union युनियनचं अधिवेशन होतं, त्यावेळेस मी इंग्रजीमध्ये आठ मिनिटांचं जेव्हा भाषण केलं होतं, त्यावेळेस कुमार भाऊंनी माझी पाठ थोपटली होती आणि खरंच सांगितलं होतं का खरी चळवळ तुम्ही घेऊन जाणारी मुलं आहेत. आज ज्या वेळेस कुमार भाऊचा दफनविधी झाला, मला वाटलं नव्हतं आज दोन ठि दोन जणांचे आपण स्मृती दिवस साजरा करत आहोत. माझे वडील नारायण ठाकरे, एवढं दुःख होतं कुमारभाऊ आपल्यातून निघून गेलेले असताना माझे वडील त्या ठिकाणी पाय पायी पायी घरी आले आणि या ठिकाणी आम्ही सगळे कुमारभाऊचा शोक करत रात्री बसलो होतो. पण माझे वडील इथं आहेत का नाही आहेत ते सुद्धा आम्हाला भान नव्हतं. त्याचं कारण म्हणजे कुमारभाऊचं दुःख आमच्यावर प्रचंड मोठं होतं. वडील वडील काय आजारी वगैरे काहीच नव्हते आणि आजारी नसताना ते तिकडच्या जुन्या घरी गेले आणि त्या दफनविधीच्या रात्री त्यांनी जीव सोडून दिला. आज कोणाचाही बाप जेव्हा मरत असेल तेव्हा त्याला प्रचंड दुःख होत असतं, परंतु माझे वडील ज्या वेळेस गेले तर मला अभिमान वाटतो. कुमार शिराळकर बरोबर गेलेले आहेत ते, म्हणून मला एक अभिमान वाटतो आणि माझे दोन शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद.
धन्यवाद कॉम्रेड. अतिशय भावपूर्ण त्यांनी सर्व त्यांच्या विचार आपल्यासमोर मांडलेले आहेत. अतिशय मन भरावल्यासारखं त्यांच्या प्रस्तावनामध्ये होतं. आता कॉम्रेड, आपल्या नांदेडहून आलेले मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे.